लाख पन्नास लाख भरू शकत नाही आहेत. म्हणून या देशामध्ये उच्च नीचतेची व्यवस्था पुन्हा निर्माण करण्याची, गैरबराबरीची व्यवस्था पुन्हा निर्माण करण्याचा सिस्टम सुरू झालेला आहे. म्हणून ही जी धांदली झालेली आहे, या धांदलीमध्ये जे केंद्राचे केंद्रीय मंत्री आहेत धर्मेंद्रजी, यांनी याच्यामध्ये राजीनामा दिला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारचे बी जे बी कोणी याच्यामध्ये मंत्री आणि सगळे लोक जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्या सर्व लोकांना जे सी बी आयच्या कटघऱ्यामध्ये घेतलं पाहिजे. सुप्रीम कोर्टाचं काल म्हणणं आलं दहा तारखेच्या हिअरिंगमध्ये या केसवर की मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ झालेला नाही. अरे पंजाबमध्ये गोंधळ झाला आहे, हरियाणामध्ये झाला आहे, गुजरातमध्ये झाला आहे, राजस्थानमध्ये झाला आहे, महाराष्ट्रामध्ये झाला आहे, जवळपास भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये नीटचा गोंधळ झाला आहे आणि सरकार म्हणत आहे, सुप्रीम कोर्ट म्हणत आहे की गोंधळ नाही झाला. त्या सुप्रीम कोर्टाला देखील आम्हाला म्हणायचं आहे की तुम्ही हे पुरावे घ्या आणि लवकरात लवकर याच्यावर योग्य ते निर्णय द्या. म्हणून हे आंदोलन आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून देशभरात करत आहोत.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.